आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
Doctor Babasaheb Ambedkar लेखन व भाषण या महाराष्ट्र शासनाने प्रकाशित केलेल्या ग्रंथ मालिकेतील खंड क्रमांक अठरा भाग एक या खंडाचे बारकाईने परिशीलन करून विविध विचारांचे संकलन केलेल्या नामदेव साबळे यांच्या थॉट्स ऑफ आंबेडकर या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा प्रख्यात साहित्यिक आणि ज्येष्ठ नेते अर्जुन डांगळे यांच्या हस्ते मुंबई प्रेस क्लब सभागृहात संपन्न झाला. सदर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आंबेडकरी विचारवंत सुरेशदादा केदारे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून दैनिक सार्वभौम राष्ट्रचे संपादक प्रेमरत्न चौकेकर हे उपस्थित होते.
आजचा हा जो कार्यक्रम आमचे आदरणीय डांगळे साहेब आणि सुरेश केदारे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये पार पडला. हे जे पुस्तक आज प्रकाशित झालं त्याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचं संकलन केलेलं आहे. हे येणाऱ्या जनरेशनसाठी आणि आजच्या वर्तमान काळामधील जे आंबेडकरवादी समाज आहे किंवा युवक आहेत त्यांच्यासाठी हे पुस्तक उपयुक्त ठरलं असा माझा विश्वास आहे. आणि त्या विश्वासापोटी बाबासाहेबांच्या भाषणातील निवडक विचारांचं मी संकलन करून या पुस्तकामध्ये मांडलेलं आहे.
या पुस्तकाची संकल्पना तुम्हाला कशी सुचली?
संकल्पना आमचे आदरणीय डांगळे साहेबांनी गेल्या पुस्तकाच्या प्रकाशनाच्या वेळेस मला सूचना केली होती की सतत काहीतरी लिहित राहा, आणि काहीतरी लिहित राहण्यापेक्षा मी म्हटलं काहीतरी लिहिण्यापेक्षा बाबासाहेबांचे विचार लिहित राहिलं किंवा बाबासाहेबांच्या विचाराचं संकलन केलं तर ते उपयुक्तही ठरल आणि मी काहीतरी लिहितोय हे त्यांचा जो मला आदेश होता त्याचं पालनही होईल अशी माझी असा माझा विचार असल्यामुळं मी बाबासाहेबांच्या विचारावर लिहित राहिलो, त्यांचे विचार लिहित राहिलो आणि तेच त्या पुस्तक रूपाने आज प्रकाशित झाले.
या आंबेडकरी चळवळीतला अत्यंत प्रामाणिकपणे आणि कमिटमेंटने बांधिलकीने काम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचं जे संकलन केलेलं आहे आणि ते अत्यंत आक्षेपार्ह आहे. कारण बाबासाहेब आंबेडकरांनी जे प्रचंड लिखाण केलेलं आहे त्याच्यातून आजच्या काळाशी सुसंगत असं आणि आजच्या तरुणांना नेमकं काय पाहिजे अशा तऱ्हेचे विचार त्यांनी ते मांडलेले आहेत. आणि आजच्या ह्या संबंध जे राजकारण चाललेलं आहे अवतीभोवती, जे बाबासाहेब आंबेडकरांच्या विपरीत होत चाललेले आहे त्यांच्या विचाराच्या, त्याला कुठेतरी एक मार्ग दाखवण्यासाठी तरुण जे भरकटत चाललेले आहेत त्यांना बाबासाहेबांचे विचार नेमके काय असेल त्यासाठी ते उपयोगी पडेल. आणि त्यासाठी मी नामदेव साबळे यांना ते जे कार्य केलेले आहे त्याबद्दल त्याचं अभिनंदन करतो. आणि हे निश्चितच युवकांनी वाचावं आणि त्याप्रमाणे आचरण करावं अशी माझी अपेक्षा.
रिपब्लिकन चळवळीतील आमचे मित्र आणि अत्यंत प्रामाणिक आणि खंदे कार्यकर्ते नामदेवराव साबळे त्यांनी हे जे पुस्तक आज या ठिकाणी प्रकाशित केलं, थॉट्स ऑफ आंबेडकर, हे आंबेडकरी विचारांचं नेमकं वास्तववादी संकलन त्यांनी जरी केलं असलं तरी पण आज देश एका संक्रमण अवस्थेमधून जात असताना आणि आज या देशामध्ये एकूणच ज्या सामाजिक, राजकीय, आर्थिक, सांस्कृतिक पातळीवर ज्या गंभीर समस्या निर्माण झालेल्या आहेत त्या दृष्टीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे खऱ्या अर्थाने किती द्रष्टे होते, किती महामानव, मोठे महापुरुष होते की ज्यांनी या सर्व आज निर्माण झालेल्या समस्यांचा वेध हा त्या काळात सुद्धा कसा नेमकेपणाने घेतलेला आहे हे अधोरेखित करणारं नामदेवरावांचं हे पुस्तक निव्वळ रिपब्लिकनच नव्हे तर डाव्या, पुरोगामी आणि एकूणच परिवर्तनवादी सर्व चळवळीतल्या कार्यकर्त्यांसाठी तो एक असा अमूल्य ठेवा आहे आणि म्हणून नामदेवरावांचं मी या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो.
चलो, okay, thank you.
Okay, thank you.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.